अहो थांबा थांबा Lele, कुठे चाललात? अहो थांबा.
जरा बाहेर चाललोय. लँकेशायर डिस्ट्रिक्टमध्ये रिजंट पार्कमध्ये मस्तपैकी कॅम्पिंग करायला चाललोय. लख्ख उजेड पडलाय, सुंदर समरचे शेवटचे दिवस आहेत. चला, मैं तो चला जिधर चले रस्ता, मैं तो चला जिधर चले रस्ता. Bye bye. याची सगळी बित्तम बातमी या क्लिपमध्ये तुम्हाला देणार आहे, पण मला मँचेस्टरच्या बाहेर तर पडू देत. चला, मँचेस्टर शहरातनं बाहेर पडलेलो आहे, आता हायवेला लागलेलो आहे लँकेशायरच्या रस्त्याला. प्रवास खूप लांबचा नाहीये. काही अंदाज लागतोय का तुम्हाला? काही अंदाज लागतोय? मी सुद्धा अनुभव पहिल्यांदाच घेणार आहे, कारण हे जे आहे हे वेगळ्या प्रकारचं रिसॉर्ट आहे. मँचेस्टरपासनं 1.5 तासाचा प्रवास करून माझा जावई, माझी मुलगी आणि माझी छोटीशी नात यांच्याबरोबर मी इकडं आलेलो आहे. हे आमचं घर आहे. हे जे पलीकडे दिसतंय ते आमचं घर आहे. त्यामुळे आता ह्या घराचा आनंद घ्यायचा आहे. हे घर वेगळं असणार आहे जरा, त्यामुळे एक्साइटमेंट जरा जास्त आहे. बघूया आत काय. चला या या आत या आत या. वाव, Caravan पार्कमधलं हे घर आहे, किती मस्त आहे बघा. आत्ता नुकतेच आम्ही इथं पोचलो. ही आमची लिव्हिंग रूम आहे, छोटंसं इथं किचन सुद्धा आहे. काय मस्त आहे बघा, टीव्ही वगैरे सगळं झकास आहे इथे. आणि इकडं बघा, इकडे या तुम्ही, हे बघा इकडं आमचं छोटंसं किचन बघा. हे बघा मस्तपैकी ओव्हन पासनं इंडियन स्टाईलचा इथं चक्क बरशे गॅस आहे, म्हणजे हॉट प्लेट नाहीये, व्यवस्थित गॅस आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी सुसज्ज आहेत बघा मस्तपैकी. हे बघा सगळी भांडी वगैरे आहेत. हे बघा, हे बघा सगळी भांडी वगैरे सगळं ठेवलेलं आहे. त्यामुळे आता इथलं आमच्या बेडरूम कशा आहेत ते जरा बघूया. फ्रीज पण आहे, हे बघा व्यवस्थित फ्रीज पण आहे. आणि आता बेडरूम, ही एक छोटी बेडरूम आहे. हे बघा, हे बघा, ही एक मस्तपैकी बेडरूम आहे. छोटंसं असतं हे, पण फार सुबक असतं. आणि इकडे एक बेडरूम असेल, हे बघा ही दुसरी बेडरूम आहे. त्यामुळे असं दोन बेडरूमचं आमचं मस्तपैकी घर आहे. अजूनही काय म्हणतायत, अरे क्या बात है, और एक बेडरूम आहे. हे बघा <laughs> मला बोटीवरच्या केबिनची आठवण झाली. सुपर्ब आहे, पण मजा येणार आहे इथे राहायला आणि 2 दिवस मजा करायला. कॅम्पर व्हॅन किंवा कॅराव्हॅन पार्कमध्ये राहिल्यानंतर तुम्ही जर का बार्बेक्यू केला नाही तर तो नो बॉल धरला जातो. त्यामुळे मला बार्बेक्यूचा मूड आला. त्याचं कारण अजून एक आहे, आमचं जे छान किचन आहे या किचनमध्ये जसे हे गॅसची शेगडी आहे तसं चक्क ओव्हनसुद्धा आहे. चालूसुद्धा झाला बघा हा, माझ्यासाठी जणू काही तो आवाज देतोय की काहीतरी मस्त कर. त्यामुळे आज जरा वेगळा माझा विचार आहे आणि हा वेगळा विचार काय आहे तुम्हाला दाखवतो. इकडे या, इकडे या, इकडे या. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, मस्तपैकी कॉर्न, कांदा, खाली हे छान बटन मशरूम मिळालेत आणि एकदम खाली मी असा मस्त मोठा फ्लॉवर सुद्धा घेतला आहे. त्यामुळे आता हे जे व्हेज बार्बेक्यू आहे हे व्हेजवाल्यांसाठी आहे आणि मस्त चिकन तंगडीचे टणटणीत पीस मिळालेले आहेत. त्यामुळे आता ह्याचं लग्न हे ह्याच्याशी लावणार आहे, हे याच्याशी लावणार आहे. आणि हे जे आहे, करेक्ट करेक्ट, हे बघा, हे आणि ह्याचं लग्न आहे. आणि हे जे आहे इकडं दाखवा, हे बघा, हे जे आहे तंदुरीचं, त्याचं लग्न मी याच्याशी लावणार आहे. हे बघा, प्रोसिजर अत्यंत सोपी आहे, तुम्हाला 2 मिनिटात दाखवतो. तंदूर करणं हे इतकं अवघड असायचं पूर्वी की इतके मसाले जमवा, हे करा ते करा. पण कॅरावान पार्कमध्ये आल्यानंतर जर तुमच्याकडे ओव्हन असला, समजा तुमच्याकडे चारकोलची शेगडी असली, तर हे करणं किती सोपं आहे मी तुम्हाला दाखवतो. व्हेजवाल्यांकरता हा पनीर टिक्का मसाला मी घेतलाय आणि हे पॅकेट कापून, आता इथं काही सगळे बाऊल बिऊल नाही आहेत, त्यामुळे मी काय करतोय की हे याच्यात टाकतोय मसाला. हा बघा, भरपूर प्रमाणात टाकतोय कारण मस्त फ्लेवर यायला पाहिजे. आणि इकडे इकडे हे बघा, साधं दही आहे, साधं दही, ते दही याच्यात मी टाकतोय. मॅरिनेशन करण्याकरता दही आणि ह्याचा संगम चांगला व्हायला पाहिजे, तर तो प्रयत्न माझा आहे. करेक्ट. आणि आता हे मी मिक्स करतोय, मसाला आणि दही मी चक्क फक्त मिक्स करतोय. हे बघा, याची छान पेस्ट करून घ्यायची आपल्याला. हे मस्त मिसळलं गेलं पाहिजे. मजा कशात असते माहिती आहे का, घरी तुम्हाला सगळी भांडी कुंडी या सगळ्या गोष्टी असतात. जेव्हा तुम्ही कॅम्पिंगला वगैरे येता तेव्हा या सुखसुविधा नसतात, पण तरी तुम्हाला या सगळ्या गोष्टी करता यायला पाहिजेत, तर त्याच्यात खरी मजा आहे. हे बघा, पेस्टचा रंग तुम्हाला दिसतोय, हा बघा, हा बघा. यांनी करून काय ठेवलंय माहितीये का, या मसाल्यामध्ये तुम्हाला तंदूरसाठी लागणारे सगळे इन्ग्रेडियंट्स टाकलेले आहेत, सगळे, त्यामुळे चिंता करायची काहीच गरज नाही. हा मसाला मी ह्याच्यात टाकतोय, चांगला भरपूर प्रमाणात घेतलाय मी मसाला. आणि हे जे आहे हे मी आता ह्याच्यात चक्क असं हातानी मिक्स करतोय. हे बघा, फ्लॉवर, कणीस, मशरूम आणि कांदा यांना मस्त हा मसाला लागला पाहिजे. हा कृपया करून चमच्यानी वगैरे मिक्स करायला जाऊ नका, त्याच्यात मजा नाही आहे. हे नीट तुम्हाला असं हातानेच मिक्स करायला लागतं. फ्लॉवर थोडा खाली गेला आहे, त्याला वरती आणायला पाहिजे. हे बघा, फ्लॉवरला असं लागतंय मस्तपैकी. हे कॉर्न राहिलंय, याला जास्त लागलंय. <laughs> बटन मशरूमला सुद्धा मस्त लागलं पाहिजे. हे बघा, हाताने कसं व्यवस्थित लागतं. पहिल्यांदा मुद्दाम मी व्हेजचं करून घेतोय, का तर नंतर मी चिकनचं करणार आहे. व्हेजवाल्यांना त्याचा त्रास व्हायला नाही पाहिजे. छोटी काळजी असते पण ती आपण घेतली पाहिजे. नॉनव्हेजची प्रोसिजर काहीही वेगळी नाही आहे, कारण हा जो तंदूरचा मसाला आहे हा रेडी आहे. आता मी माझा सारखा कट करतोय. भरपूर मसाला मी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये परत हे दही टाकतोय. इथे एक ग्रीक योगर्ट म्हणजे आपण घरी लावतो तसं दही मिळतं इथं, त्यामुळे ते घ्यायचं आणि हे मी परत मिक्स करतोय मस्तपैकी. नॉनव्हेज तंदूर मसाला हा किंचित लाल असणार आहे थोडासा. काय वास येतोय तुम्हाला सांगतो, काय वास येतोय अफलातून. रंग बघा, रंग बघा काय मस्त येतोय. अगदी थोडंसं मी मीठ घेतोय, अगदी थोडंसं, आणि परत थोडंसं मिक्स करून घेतोय, कारण नॉनव्हेजच्या तंदूरला किंचित लोकांना मीठ थोडंसं जास्त आवडतं, त्यामुळे रंग दिसतोय तुम्हाला मस्तपैकी, हा बघा. आणि आता सगळं मी काढून घेतलेलं आहे मस्तपैकी हा मसाला, आणि आता हा मी याच्यात मिक्स करणार आहे.
चिकनच्या लेग पीसना हा नीट लागला पाहिजे सगळीकडे व्यवस्थित. हे बघा, कुठल्याही लेग पीसवरती अन्याय होता कामा नये, सगळ्यांना तो मसाला <laughs> योग्य प्रमाणात मिळाला पाहिजे असा आपण प्रयत्न करूया. त्यामुळे जे खालचे लेग पीस आहेत त्यांना आपण वर घेऊया. आता मसाला सगळीकडे नीट लागलाय ना, फक्त मी एकदा चेक करतोय. जसं मी म्हणलं तसं हे बघा. त्यामुळे हे मॅरिनेशन सुद्धा आता रेडी झालेलं आहे. आता हे माझ्याकडे व्हेज असू देत किंवा नॉनव्हेज, कमीत कमी तुम्ही जर का 2 तास हे मॅरिनेट करून ठेवू शकला तर तो मसाला आत जातो आणि मग तंदूर खायला आणि करायला अजून थोडी मजा येते. त्यामुळे 2 तास वेळ आहे, कारण आत्ता इथे फक्त 9:30 झालेत, जेवायचंय 12ला, 11:30ला चालू करू तंदूर करायचा खेळ. तोपर्यंत यांना जरा विश्रांती घेऊ द्या. जरा प्रॉब्लेम झालाय, कारण कॅरावान पार्कमधला जो ओव्हन ग्रिलर होता तो चालत नाहीये, त्यामुळे आज बार्बेक्यू होऊ शकत नाही. असं होऊ शकत नाही, त्याचं कारण हे बघा. आता म्हणायचंय तुम्हाला काही, आता म्हणायचंय तुम्हाला काही? 2 रात्री 3 दिवस कॅरावान पार्कचा अनुभव हा अप्रतिम होता, अप्रतिम. दरवेळेला जेव्हा गणपतीचा शेवटचा दिवस असतो तेव्हा आपण बाहेर जायचा विचार करतो. या वेळेला मी पुण्यात नाही आहे, पण मी गणपती उत्सवाची आठवण काढत बाहेर मात्र चक्कर मारून आलोय, आणि ते सुद्धा या अशा भन्नाट जागी ज्याचं नाव होतं रिजंट पार्कचा कॅरावान पार्क. खूप मजा आली आहे. त्यामुळे परत एकदा तुम्हाला एक वेगळी सफर घडवण्याचा मी प्रयत्न केला आहे. भेटूयात परत.